नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी गेले दोन तीन महिने युरोपमध्ये होतो. तर उत्तर युरोपच्या कडाक्याच्या थंडीतून मी आता भारतातल्या गुलाबी थंडीमध्ये आलेलो आहे आणि कालच संक्रांत झालेली आहे. मी सध्या इथे एकटाच आहे. सौभाग्यवती बहुतेक रविवारकडे येईल, म्हणजे झालंय तिचं तिकीट, रविवारी रात्री येईल, लँड होईल इकडे. तर काल संक्रांत होती आणि आळसात गेला दिवस, गोड काहीच बनवलं नाही. अर्थात आमची टिळक पंचांगाची संक्रांत दहा तारखेलाच झाली, म्हणजे दहा जानेवारीला आमची संक्रांत होती, ती झाली. त्या दिवशी मला गोड म्हणजे पुरणपोळी मिळाली होती. तर आज म्हटलं तर आज किंक्रांत आहे. आता तर किंक्रांतीला काय करावं, खरं किंक्रांतीला तिखट करायचं आहे, पण मी म्हटलं जाऊ दे, आज आता गोड करूया. भाज्यांचा सीझन सुरू झालेला आहे, ओले मटार येत आहेत बाजारात. तुम्ही संक्रांतीनिमित्ताने घाटेही बघितले असाल. घाटे म्हणजे ओले हरभरे. ओले हरभरे ते मुळासकट उपटून झाडं आणतात, त्यांना ते हरभरे लागलेले असतात. तर त्या ओले हरभरे, तर त्याची एक आठवण माझी म्हणजे आम्ही दरवर्षी म्हणजे जवळपास गेली वीस वर्ष तरी काही नाही तरी बारा तेरा वेळा तरी आम्ही उत्तर भारतात गेलेलो आहोत. तर विंध्याचलला आमची ट्रिप ही कायम असते. तर विंध्याचलला विंध्यवासिनी देवी तिच्या दर्शनासाठी आम्ही एकदा गेलेलो असताना, म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी, म्हणजे माझा मुलगाही होता त्यावेळेला, तर तिथे त्यांनी हा मोठा भारा आणून टाकला होता या घाट्यांचा आणि सगळे भैये तिकडे ते निवडत बसले होते. तर आम्हाला आम्ही कुतूहल म्हटलं एवढे कशाला निवडतायत. एक दोन भैये तिकडे पात्रीवरती, म्हणजे त्यांच्यात सीलबट्टा म्हणतात, पाटावर वंटा, त्याच्यावरती ते वाटत होते ओले हरभरे. तर नंतर मी त्यांना विचारलं की बा हे कशासाठी एवढं करतायत, तर त्याने ते म्हणाले महाराजजी इसका हलवा बनेगा. तर म्हणून मी था थांबलो तिथे आणि त्या ओल्या हरभऱ्याचा त्याचं वाटण करून त्याचा शिरा त्याने केला होता. अतिशय सुंदर असा शिरा त्याने केला होता, अतिशय सुंदर. तर तो शिरा काल मी ते हे बघितलंय घाटे, आणि आज म्हणजे आज किंक्रांत आहे, आज त्याला काही हे नाही. काल ते भयंकर महाग विकले जात होते, म्हणजे तीस रुपये पाव वगैरे विकले जात होते. आज त्याने मला वीस रुपयाला अर्धा किलो दिलं. तर मी ते घेऊन आलो, सोललेत. तेव्हा आता आपण मी म्हणजे ओल्या हरभऱ्याचा शिरा करणार आहे. तेव्हा चला आपण स्वयंपाकघरात जाऊया. मंडळी, हे ते ओले हरभरे, हे बघा हे, आणि हे ओले हरभरे जे आहेत हे असे आता काय, मी इथे एकटाच आहे, त्यामुळे मला एकट्याला ते दाखवणं क्रमप्राप्त आहे. बघा, हे असे सोलून त्याच्यातनं हे हरभरे काढलेत आणि या हरभऱ्याचं हे वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, हे साधारणपणाने दोन वाट्या वाटण हे हरभऱ्याचं आहे. आणि आता हे हरभऱ्याचं जे वाटण आहे हे मी एक मोठा चमचा म्हणजे हा हा चमचा भरून हे शुद्ध तूप घेतलंय, साजूक तूप, आणि इथे मी तापत ठेवलंय. आणि आता मी हे त्याच्यामध्ये घालून चांगलं परतून घेणार आहे. तूप तापलेलं आहे आणि आता हे वाटण मी याच्यावर घालून परतून घेणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे आपल्याला परतत राहायचं आहे. व्यवस्थित भाजलं जाऊन तूप सोडेपर्यंत हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आता हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. हे बघा, या अशा पद्धतीनं हे बघा, हा व्यवस्थित हा किस जो आहे चण्याचा, ओल्या चण्याचा, तो भाजला गेलेला आहे ओल्या हरभऱ्याचा. आणि आता आता मी याच्यामध्ये तूप कमी घातलंय. याच्यामध्ये खरं तर अजून एक डाव तूप पडायला पाहिजे होतं, पण हेल्थ कॉन्शियसनेस आणि कॅलरी कॉन्शियसनेस त्यामुळे मी याच्यामध्ये तूप कमी घातलंय. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये हे अर्धा लिटर गरम दूध ओतणार आहोत. आता बघा, हे जे दूध आहे हे थंड ओतायचं नाहीये, हे गरम घालायचं आहे, लक्षात ठेवा. आणि आता व्यवस्थित हे आपण याला सारखं करून उकळू द्यायचं आहे साधारणपणाने जवळ येईपर्यंत, शिजेपर्यंत. म्हणजे साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं हे आपल्याला हे असं उकळून द्यायचंय. तुम्ही हवं तर आता याच्यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत, या गुठळ्या मोडायच्या. या बघा, या अशा रीतीने ह्या गुठळ्या आपण होऊन द्यायच्या नाहीयेत, या गुठळ्या मोडायच्यात यातल्या.
हे बघा, या अशा रीतीने या गुठळ्या मोडून झाल्या की त्याच्यावरती आपण आता हे उडणार, तर त्याच्यासाठी आपण जरासं कलतं करून हे झाकण ठेवायचं आहे आणि दर पाच मिनिटांनी खाली लागू नये म्हणून ढवळून बघायचं आहे. तेव्हा मंडळी आता बघा, हा या कन्सिस्टन्सीला आला. मगाशी आपण जेव्हा दूध घातलं त्यावेळेला तो एकदम पातळ होता. आपण साधारणपणाने पंधरा मिनिटं याला परतलेला आहे आणि आता हा या कन्सिस्टन्सीला आलेला आहे. आता याच्यामध्ये मी दोन वाट्या माझं सा चुरा होता म्हणजे किस होता, त्याच्यामध्ये ही एक छोटी वाटी आता मी याच्यामध्ये ही साखर घालतो आहे आणि ही साखर घालून व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा अर्धवट झाकण लावून पाच मिनिटं हा पुन्हा एकदा शिजू द्यायचा आहे. आणि त्याच वेळेला त्याच्या बरोबरीने मी हे ड्रायफ्रूट घालतोय. हे बघा, हे किशमिश आहेत, हे काजू आहेत, तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. हे बदाम आहेत, मी उभे चिरलेले आहेत आणि हे पिस्ते आहेत, तर हे मी घालतोय. आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून घेतो आणि अतिशय मंद आचेवरती हे मी आता शिजत ठेवतो आहे साधारण पाच मिनिटं. बघा आता मंडळी, या पद्धतीने असा हा कडा सोडायला लागला की समजायचा आपला शिरा तयार. तेव्हा गॅस करायचा आहे बंद आणि वरती ही वेलचीची पावडर ही आपल्याला भुरभुरवायची आहे.
ही वेलची पावडर भुरभुरवायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हा सारखा करून घ्यायचा. आणि आता खायला तयार हा आपला ओल्या घाट्यांचा म्हणजे ओल्या हरभऱ्याचा शिरा. आता आपण हा प्लेट करूया. तेव्हा मंडळी, या प्लेटमध्ये आपण हा काढलेला आहे आणि वरती सजावटीसाठी हा एक बदाम, काजू आणि पिस्ते हे तुकडे करून ठेवलेले आहेत. तेव्हा खायला तयार घाट्यांचा शिरा. तेव्हा मंडळी, या थंडीच्या सीझनमध्ये घाटे भरपूर येतात, तर तुम्ही देखील हा घाट्यांचा शिरा हा करून पहा आणि कसा झालाय तुम्हाला कळवा. हां, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मी अर्धा किलो घाटे घेतले होते म्हणजे त्या शेंगा, तर तुम्ही घेताना ते साधारणपणाने पाऊण किलो घ्या. याचं कारण असं आहे की ते सोलता सोलता आहे ना तोंडात टाकायचा मोह होतो आणि मग तुम्ही अर्धाला अर्धाच किलो जर घेतल्यात तर त्या कदाचित पाव किलो होण्याची शक्यता आहे <laughs> आणि मग त्या शिऱ्याला तुमच्या पडतील कमी आणि तुम्ही म्हणाल खरे सांगितलं नाहीत. व्यवस्थित घ्या, ड्रायफ्रूट्स आपल्याला जमेल तसं दाबून टाका, काय काळजी करू नका. मी तूप कमी वापरलंय, पण ह्याच्यामध्ये खरं तर तूप हे जास्त असलं पाहिजे. उत्तर भारतीय ही जर डिश तुम्ही बघितलीत तर तुपाने थपथपलेली असते. मी तेवढं तूप काही वापरलेलं नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही वापरू शकता. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.